चौदा ते वीस एप्रिल दरम्यान देशभरात राष्ट्रीय अग्निशमक सप्ताह साजरा करण्यात आलाय. अमरावतीत मनपा अग्निशमक दलाने या सप्ताहात विविध ठिकाणी प्रात्यक्षिक सादर करत आग प्रतिबंध आणि सुरक्षेबाबत जनजागृती करण्यात आली आहे. जाणून घेऊया या उपक्रमाचा सविस्तर वृत्तांत. राष्ट्रीय अग्निशमन सप्ताह हा एकोणीसशे चौवेचाळीस साली मुंबईतील व्हिक्टोरिया फोर्ट येथे एस एस फोर्ट सिक्स्टीन जहाजावर झालेल्या विनाशकारी स्फोटाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या दुर्घटनेत तेराशे नागरिकांचा मृत्यू झाला, सत्तावीस जहाजे जळून खाक झाली आणि सहासष्ट अग्निशमक जवान हुतात्मा झालेत. त्यांच्या शौर्य आणि बलिदानाच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी चौदा ते वीस एप्रिल दरम्यान हा सप्ताह साजरा होतो. amravati महानगरपालिकेच्या अग्निशमक विभागाने या सप्ताहात आग प्रतिबंध आणि सुरक्षेबाबत जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबविले. अठरा एप्रिल रोजी जिल्हा सामान्य रुग्णालय आणि जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय परिसरात मुख्य अग्निशमक अधिकारी लक्ष्मण पावडे आणि अग्निशमक अधीक्षक संतोष केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या प्रात्यक्षिकांद्वारे आग म्हणजे काय, आगीचे प्रकार, वर्गीकरण, आग विझवण्याच्या पद्धती, एलपीजी गॅस सिलेंडर हाताळणी आणि आगीच्या संकटात स्वतःचा व इतरांचा बचाव कसा करावा याची सविस्तर माहिती देण्यात आली.
सोडायचं, ही पिन काढली, त्यानंतर एक पाय पुढे घ्यायचा आणि अं, आगीवर एम ठेवायचा आपला आणि मग स्विच दाबायची. ओके, ठीक आहे. दाब या. तर ते काय नाही द्यायची नाही, आपली सोडायची, हो बरोबर, दुसरी काढायची, बरोबर, हो बरोबर. एक पाय पुढे घ्या, इकडनं घ्या.
हळूहळू हा. जे कंट्रोल वाला आहे तुम्ही सोडा.
फायरमन अमोल साळुंके, योगेश ठाकरे, योगेश साबळे आणि वाहन चालक गौरव फुके यांनी याबाबत मार्गदर्शन केले. विशेषतः नर्सिंग महाविद्यालयातील प्रशिक्षणार्थींना अग्निप्रतिबंधक उपाययोजना आणि अग्निसुरक्षेचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. अमरावतीच्या अग्निशमक विभागाने या सप्ताहात राबवलेल्या जनजागृती उपक्रमांनी नागरिकांमध्ये आग प्रतिबंधाबाबत मोठी जागरूकता निर्माण केली आहे. अग्निशमक जवानांच्या शौर्याचा गौरव करत हा सप्ताह यशस्वीपणे पार पडला.